नमस्कार, मी शब्दोपचार तज्ज्ञ दीपक मानकर. आज आपण एम या अक्षराची जादू बघणार आहोत. संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वाच्या कल्याणासाठी जे पसायदान मागलं त्या पसायदानामध्ये एक ओवी आहे. ती ओवी अशी आहे, एने वरे ज्ञानोदेवो सुखिया झाला. तो जो ए जो आहे त्या ए या अक्षराने किंवा या या उच्चाराने ज्ञानेश्वर महाराजांना एक भाव समाधानी लागली किंवा त्यांचं जी काही इच्छा होती ती पूर्ण झाली, असं ह्या ओवीचा अर्थ माझ्या दृष्टीने आहे. तर तो कसा आहे त्या अक्षराकडे जर आपण बघितलं तर बघा, एडक्याचा आहे, खाली असा खालच्या बाजूला असा केला आहे, मुलाधार चक्रापासून सहस्रा चक्रापर्यंत त्याचे व्हायब्रेशन जातात आणि ते जर आपण चांगल्या पद्धतीने जर केलं तर कशा पद्धतीने होऊ शकतं हे आता मी तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो. बघा, आपण जे काही शरीराचा भाग जो बघितला की ब्रह्मा विष्णू महेश असा बघितलं, पण हा जो वरचा भाग आहे तो योगाद्वारे किंवा हिलिंगच्या द्वारे किंवा प्राणिक हिलिंगच्या सिस्टीमद्वारे हा आकाश तत्वाचा भाग वरती किंवा आपल्या अंतरिक्षाचा भाग समजला जातो. पूर्ण बॉडीचा शरीराचा जो काही यंत्रणा आहे, जी यंत्रणा हवे या आकाश तत्व किंवा अंतराळात जर गेली तर आपल्या शरीरातले जेवढे काही व्हायरस आहे किंवा जेवढे काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती सहज निघून जाते. हा त्याच्या पाठीमागचा भाव आहे. तो कसा करायचा तो तुम्हाला दाखवतो. ओम ए असा हा शब्द आहे. तो कसा करायचा बघा, असा हात घ्यायचा आहे. हात जेवढे घर्षण आपल्याला करता येईल तेवढं घर्षण करायचं आहे आणि शरीरामध्ये एक एनर्जी तयार करायची आणि ती एनर्जी आपल्या शरीराच्या बाहेर जाते असा भाव निर्माण करणार जातो. बघा, हात पूर्णपणे असा वरती घ्यायचा, हात इथं वरती करायचा आहे. जसं हॅपी मान आपण बघितलेला आहे त्या पद्धतीने फक्त मान थोडी खाली. या अक्षराद्वारे आपल्या या तळहातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हायब्रेशन निर्माण होतात. जर तुमच्या या तळहातामध्ये जर उष्ण किंवा गरम असे जर लहरी तुम्हाला जाणवलं तर आपल्या शरीरामध्ये असलेली जी काही निगेटिव्ह एनर्जी ती इथून बाहेर पडते. काहींना पहिल्याच वेळी इथं थंडावा निर्माण होईल, काहींना खूप उष्णता जाणवेल किंवा हीट जाणवेल, ती हळूहळू शरीराच्या बाहेर जाते. असा भाव निर्माण करा आणि अलगद हात खाली करा, तर आपल्या शरीरामध्ये एक नवचैतन्य प्राप्त होते. जय श्रीराम.